महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचतानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेश नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद वारनेरकर पी एच डी. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण नवे आत्मप्रतिष्ठा अथवा आत्मगौरव. पान क्रमांक एकतीस, गुरुवार चौथा. आज माझी बोलण्याची इच्छा नाही, परंतु मी न बोललो तर तुम्हास बरे वाटणार नाही. मागील तीन गुरुवारी अनुक्रमे आदरणीय, पूजनीय आणि वंदनीय म्हणजे काय हे आपण पाहिले. हा सर्व प्रकार म्हणजे तिन्हींचा विचार हा परोक्ष अर्थात आपणाशी प्रत्यक्ष संबंध नसलेला आहे. यात आपण काय आहोत हा प्रश्न कुठेच विचारात घेतलेला नाही आणि तो अत्यंत महत्वाचा आहे. कारण आपण काय आहोत हे प्रत्येकास कळल्याशिवाय आपणास आदरणीय काय आहे, पूजनीय काय आहे आणि वंदनीय काय आहे हे कळणार नाही. याची तरी याची प्रत्येकाने छाननी करणे आवश्यक आहे. याच दृष्टीने आजचा विषय महत्वाचा आहे. मनुष्यास कळते किती यावर त्याची योग्यता निर्भर नसते, तर जे कळते त्यापैकी त्यास किती वळते यावर त्याची प्रतिष्ठा अवलंबून असते. सामान्यतः आपण आज समाजात जास्त कळते तो शहाणा अथवा प्रतिष्ठित असे समजतो, परंतु ती चूक आहे. भराभर कळते पण त्यातून जर काहीच वळत नसेल तर ते कळणे निरुपयोगी आहे. सत्य भाषण करावे हे सर्वांनाच कळते, परंतु त्या कळण्याचा काय उपयोग? ते ज्यास वळते तो सत्यनिष्ठच म्हणवला जातो. मग त्यास इतर काही कळत नसले तरी तो सत्यनिष्ठ म्हणवला जाईल. तसेच इतर कळण्यासंबंधी म्हणता येईल. कळते त्यापैकी वळते किती यावर आत्मप्रतिष्ठा आणि आत्मगौरव ठरवायचा असतो. हे मनुष्यास न समजले तर त्या समाजात वागण्यासही त्रास होतो. आपण कोठे आहोत हे वरील गमकानुसारच त्याने ठरवायचे असते. आपणास आपले स्थान निश्चित करता येते आणि मग समाजात वा कुटुंबात आपल्यापेक्षा लहान कोण त्याची परख करून त्याप्रमाणे त्या त्या लहान थोर व्यक्तींशी वागता येते. अशा रीतीने थोर कोण आहे हे कळले म्हणजे पूर्वी सांगितलेल्या आदरणीय, पूजनीय ही सर्व थोर मंडळीच होत याची निवड करता येईल. पण आपणच खोटं आहोत हे आपले आपणच न समजले तर आपण थोरांना, लहानांना आणि बरोबरीच्यांना कसे ओळखणार? आपणापेक्षा जे लहान असतात त्यांच्याशी वागताना क्षमा आवश्यक आहे आणि आपल्यापेक्षा मोठ्यांशी वागताना तितिक्षा बाळगणे अगत्याचे आहे. आपले आपण मागे सांगितलेल्या प्रकाराने स्थान निश्चित केले म्हणजे ते आपणापेक्षा लहानांच्या आणि आपणापेक्षा मोठ्यांच्या मध्ये आहे हे सहज समजेल. मग त्याप्रमाणे वागता येईल. आपल्यापेक्षा जे लहान असतील, जे आपल्या इतके शहाणे नाहीत याची आपणास आधी कल्पना असली तर ते चुका करणारच असे म्हणून त्यांच्या चुकीची प्रतिक्रिया आपल्या क्षमेने होणे संभवनीय आहे. मुलाने केलेल्या चुकीबद्दल क्षमेशिवाय दुसरे काहीही करणे अथवा अन्य प्रकारे त्याच्याशी वागणे आपल्या शहाणपणाकडे पाहता आपल्याला शोभत नाही. आपण कोठे आहोत ही कल्पना आपणास किती कळते यावरून ठरवायची नसून त्यापैकी किती मिळते यावरून ठरवायची असते. हे पूर्वी सांगितले. या गमकानुसार जर आपले स्थान आपण निश्चित केले आणि या पद्धतीने आत्मनिरीक्षण केले तर आपणापेक्षा लहान असलेल्यांनी केलेल्या चुकांबद्दल आपणास राग येणार नाही. धाकटे बंधू, मुले आणि समाजात ज्याच्याशी आपला संबंध येतो अशापैकी मागील सांगितलेल्या गमकानुसार असलेली लहान मंडळी यांच्या चुका आपणच निभावून नेल्या पाहिजेत. आपल्या जीवावर त्यांनी मोकळेपणाने मस्तपणे नाही वागायचे तर कोणाच्या जीवावर वागायचे? त्यांना पैसा लागला तर तो त्यांनी आपणाजवळ नाही मागावायचा तर कोणाजवळ मागावायचा? या सर्व गोष्टी मग चटदिशी लक्षात येतात आणि मग आपण लहानांशी क्षमाबुद्धीने वागले पाहिजे ही गोष्ट आपणास पटते. आमचा एक दूरचा नातलग आमच्या वडिलांना काका म्हणून संबोधित असे. तो आजारी पडला असता त्यांच्या वडील बंधूंनी त्या सर्व डॉक्टरी औषधे देऊन पाहिली, पण रोग बरा झाला नाही. वडिलांनी त्यास एके दिवशी वैद्याचे औषध द्यावयास सांगितले, पण तो म्हणाला की डॉक्टरचे औषध घरचे आहे, वैद्याच्या औषधाला पैसा लागेल, तेव्हा वैद्याचे औषध घेऊन पाहावे हे पटून देखील पैशाच्या अभावी मला घेता येत नाही. वडिलांनी त्याला म्हटले, तू मला काका का म्हणतोस? आजपासून म्हणत जाऊ नकोस. या त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा होता की ज्या अर्थी तू मला काका म्हणतोस मी त्याप्रमाणे वागतोस, त्या अर्थी तुझ्या योग्य गरजा तू लहान असल्याने भागणे माझे कर्तव्यच आहे, तेव्हा तू का काळजी करतोस? ते केवळ बोलून थांबले नाहीत, त्याला स्वतः वैद्याकडे घेऊन गेले, त्याची प्रकृती दाखवली आणि उपचाराने सर्व पैसे स्वतः चुकते केले. या उदाहरणावरून आपल्यापेक्षा लहान असणाऱ्यांबरोबर कसे वागावे हे समजते. लग्न केल्यावर पतीने आपल्या बायकोशी कसे वागावे हेही यावरून कळेल. धर्मेचे अर्थेचे कामेचे नातीचे रामी नातीचे रामी अशी प्रतिज्ञा अग्नीला व ब्राह्मणांना साक्ष ठेवून गेलेली असते. पत्नीने असल्या प्रकारची प्रतिज्ञा केलेली नसते हे लक्षात ठेवण्यासारखे आहे. तेव्हा पतीने मोठेपणाने व पत्नीने लहानपणा योग्य प्रकारे स्वीकारलेला असतो. पण आजकाल आपण हा स्वतः प्रतिज्ञा करून स्वीकारलेला मोठेपणा पाळतो का? आपल्या प्रतिज्ञेस आपण जागत नाही व कुरकुर मात्र करीत असतो की मला तिच्याकडून सुख नाही, तिला जे पाहिजे नि ते पाहिजे अशी तिची सारखी कुरकुर असते इत्यादी. वस्तुतः यात आपलीच चूक असते. आपणच आपल्या ठिकाणी उलट समज असे समजले पाहिजे की मला तिच्या मनाप्रमाणे वस्त्राप्रमाणे दागिने करता येत नाही, हे काही माझ्या पतित्वाला शोभत नाही. शंभरच रुपयाच्या कुड्या घेऊ शकलो, वस्तुतः हजाराच्या घ्याव्यास पाहिजे होत्या. अशी जेव्हा आपली कल्पना असून अशी जेव्हा आपली कल्पना असून आपली वागणूक राहील अथवा या वृत्तींनी जगू तेव्हा आपणास आपले कर्तव्य पार पडल्याचे समाधान मिळेल. ती आपणापेक्षा लहान असल्याने इतकेच नव्हे तर तिने आपले संरक्षण मान्य केले असल्याने तिच्या चुकांकडे आपण क्षमेच्याच बुद्धीने पाहिले पाहिजे. त्यातच आपली माणुसकी आहे. हीच गोष्ट इतर सर्व लहानांना लागू आहे. पती या शब्दाचा अर्थच रक्षण करणारा असा आहे. याप्रमाणेच आपल्यापेक्षा जे वरिष्ठ असतील ते जर वरिष्ठ आहेत हे आपणास कळले नाही तर आपण त्यांचे सबऑर्डिनेशन आज्ञांकित वागणूक कसे करता येणार?
कदापि करणार करणार कदापि येणार नाही. आपल्या मनाविरुद्ध जरी त्यांच्या आज्ञा असल्या तरी आपले मन मारून आपण आज्ञापालन केले पाहिजे. या मन मारण्यास वा आवरण्यास तितिक्षा असे म्हणतात. एखादा कारकून जर आपले हितलाभचे म्हणणे न ऐकता योग्य वेळी त्यांच्याकडे कागदे पाठवण्याचे आपले काम न बजावील आणि काहीतरी सबब सांगेल, उशिरा कचेरीत जाईल आणि वरिष्ठांच्या आज्ञा मानणार नाही, तर असे केल्याने त्याचे काम कसे चालेल? या आज्ञा त्याच्या मनाविरुद्ध असल्या तरी त्यांचे पालन करणे त्यास भाग आहे आणि असे आज्ञापालन केल्याने मनाला उत्तम वळण लागेल. आजकाल आपण लहान मोठा असा विचार करून वागत नाही, उलट असा विचार न करता वाटेल तसे वागत आहोत आणि अशा वागणुकीमुळे आलेला प्रसंगी आपण पाहत आहोत. याचे कारण हेच आहे की उठल्या सुटल्या वाटेल तो वाटेल त्या मोठ्या माणसांवर टीका करताना आपण पाहतो. हे काही शहाणपणाचे लक्षण नव्हे. मागे सांगितलेले कर्म न कळल्याचेच हे लक्षण होय. ज्या वरिष्ठांवर आपण टीका करतो त्यांच्या जागी जर आपणास काम करावे लागले तर ते आपणास करता येईल काय? त्याचा विचारही हा करीत नाही. अर्थातच नुसत्या कळण्याने काम भागत नसून त्यावरून त्याची प्रतिष्ठा अथवा गौरव होत नसून त्या कळण्यापैकी त्यास किती वळते यावर त्याची आत्मप्रतिष्ठा अथवा आत्मगौरव अवलंबून आहे. आत्मनिरीक्षण करावे म्हणतात ते हेच ठरविणे हवे. आपण आपले स्थान ठरविले पाहिजे, म्हणजे आपणास जगात योग्य प्रकारे वागता येईल आणि तशा वागण्याने समाधानही लाभेल. ज्याप्रमाणे आपल्यापेक्षा लहान कोण मोठे कोण ठरवावे लागते, त्याप्रमाणेच आपल्या बरोबरीने कोण हे ठरवावे लागते. किंबहुना लहान आणि मोठे वागून जे उरतील ते आपल्या बरोबरीचे आपोआपच ठरतात. हे सतत मनुष्याने आत्मनिरीक्षणाने ठरवणे अगत्याचे असते, कारण असे ठरवल्याने त्या जगात नीट वागता येईल. नाटक वगैरे पाहावयास गेलो असता मोठ्या माणसाबरोबर गेलो तर तेवढी मजा वाटणार नाही. अशा ठिकाणी आपल्या बरोबरीच्याच माणसांबरोबर गेले पाहिजे असे आपणास मोकळेपणाने पाहता येईल. यावरून हे लक्षात येईल की आत्मप्रतिष्ठा व आत्मगौरव कशात आहे. कळते त्यापैकी वळते किती हे आत्मनिरीक्षणाने ठरवावे हेच त्याची गमक आहे. हे ठरविल्यानंतर आपणास वरिष्ठ कनिष्ठ भेद ठरवता येईल आणि त्याप्रमाणे वागता येईल. चार गुरुवारी जरी मी बोललो असलो तरी एकच विषय पूर्ण केला असला तरी हा सर्व उपदेश नाही. यापैकी फक्त पहिल्या गुरुवारी जे मी सांगितले तो फक्त उपदेश म्हणून सांगितलाय आणि पुढच्या वेळी मी येईपर्यंत तो आचरणात किती आला हे मी पाहिन. तेव्हा पहिल्या गुरुवारी सांगितले नीट लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा, एवढेच तुमचे काम आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.